हात ह्यो हातात सूर ह्यो श्वासात,
पाखरांच्या ध्यासात चिमुकल्या घासात, भरून हे डोळं आलं, डोळ्यामध्ये सपन झालं.
भरून हे डोळं आलं.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो, कामाला सुटल्यानंतर डायरेक्ट चाललो आहे आता भाऊजीसोबत केक आणायला. केक म्हणजे तुम्ही व्लॉग स्टार्टिंगचा बघितला असेल कुठला केक आहे तो. तर चला मग केक आणायला जाऊया. तर आता आलो आहे आपण आता केक शॉपवर आणि आता आपला केक ऑर्डर दिलेलीच आहे. तर बघूया आता केक कसा आहे तो. तर इथून केक शॉपवर आल्यानंतर खाली बघू शकता वेगवेगळे प्रकारचे केक आहेत. पायनॅपल चॉकलेट, डार्क चॉकलेट बघू शकता. तर तुम्हाला कुठला यातला आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग केक घेऊया आणि जाऊया घरी direct.
A few moments later.
तर मित्रांनो, घरी आल्यानंतर ह्यांची मस्ती चालू होती बघू शकता आणि तयारी पण काय झालीच नव्हती. तर मी आलो आहे आता घरी आणि बघू शकता लावण्य खेळत आहे आणि इकडे तयारी चालते. तयारची जोरात तयार चालली तयारी तर इकडे यांची मस्ती चालले. ललिता घेतलं मंगलसूत्र जोरात मोठं.
लो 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 सुना क्या, ये भी मेरी गलती है.
नहीं भाई, मेरी गलती है.
नहीं नहीं मेरी गलती है. नहीं बाबा नहीं, मेरी गलती है.
अब की बार चार सौ पार.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
लाव हे घे. अरे करा लवकर, वाजले बारा. अरे बारा वाजले.
साखरपुडा आहे ना.
हा
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं ये मजाक.
साडे दहा वाजले आणि अजून मेकअप चाललाय इकडे बघा. आणि हे लावतोय जरा, लावा जरा जरा आराम. लाव तू पण लाव, लावू तू पण लाव, तू पण लाव, लावू. अरे फोटो नाही काढताय.
खिच मेरी फोटो तू, खिच मेरी फोटो तू, खिच मेरी फोटो पिया.
हे काय ललिता लावलं का? हे असं बांधायचं नाही काय? टेप मारा ना. काला काला वाटते. हा थोडा चेहरा काला झाला.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
ओव्हर काला वाटतोय. तुला काय म्हणतोय, तू काय म्हणतोय? त्याला मदत करा जरा.
मोबाईल एक्सचेंज करून पाहिजे.
नाही जरा मदत करा इकडे बघ. हा मोबाईल कोणाला पाहिजे ते सांगा लवकर लवकर लवकर. दहा हजार रुपये मध्ये आताच्या आता कॅश ऑन डिलिव्हरी.
झाली का तयारी?
A few moments later.
अर्धी तयारी झाली शॉर्टकट मध्ये. ललिता लावू. अरे करा लवकर. ललिता पण दमला करून करून. बाबाने टेप आणली मोठी, आता मस्त काम आहे.
अरे जाडी पाहिजे.
ही बरोबर आहे, बरोबर आहे, ही पण चालेल.
Ten minutes later.
काय होतंय यार, सर्व सर्व तुटतंय. ललिता काय झालंय? हे पण मला दे.
बघ ना कसं वाटतंय ते, सगळं पडतंय एक एक.
झाली तयारी?
आर वाय पडला उचल.
आर वाय हे लावा. अरे तू टेप काढ म्हणजे आता रात्र होणार आहे. हो आता मस्त आलं बघा. ललिता ललिता टेप येईल का आज? आज तर येईल का टेप? आता जरा डोले काळे झालेत, डोले जरा काळे वाटत आहेत. हे बघ काळे जरा दिसत बघ तू लाव किती छान दिसतंय. तर मित्रांनो फायनली बाबा पण आले तयारीसाठी, कारण की तयारी होतच नव्हती. तर बाबाने पण हात मदत थोडा हात लावायला सुरुवात केली आणि बघू शकता तर आपली तयारी थोडीच राहिली. तर चला मग.
Five minutes later.
माऊ घे ना तुला मध्ये.
केक झालाय पिंक रेडचा केक. आता आपल्याला मिरची टाकायला लागेल, आता मिरची टाकायला लागेल वरती. मिरची टाकायला लागेल, मसाला मिरची, मसाला मिरची. आता मालवणी मसाला टाकायला लागेल.
कौन है ये लोग?